दक्षिण सोलापूर तालुक्यातील कंदलगाव येथील सरकारी दवाखान्याजवळ मागील भांडणाच्या रागातून बसवराज रकमण्णा सप्ताळे आणि त्यांची पत्नी नागम्मा बसवराज सप्ताळे यांना 5 जणांकडून तलवार, लोखंडी सळई आणि बांबूने जबर मारहाण करण्यात आली. सोमवार दिनांक 1 एप्रिल रोजी सकाळी 8:30च्या सुमारास ही मारहाण झाली. मुत्तण्णा रामचंद्र सप्ताळे, योगेश रामचंद्र सप्ताळे, सोमनाथ रेवप्पा भनकोरे, मंगल सोमनाथ सप्ताळे, लक्ष्मीबाई रामचंद्र सप्ताळे या 5 जणांनी मिळून पती पत्नीला तलवारीने, लोखंडी रॉड आणि बांबूने जबर मारहाण केली. या मारहाणीत बसवराज सप्ताळे यांच्या हाताला गंभीर जखम, पाठीला आणि पायाला मुकामार लागला आहे. तसेच त्यांची पत्नी नागम्मा यांच्या डोळ्याला, कानाला आणि सर्वांगास मुकामार लागला आहे. या मारहाणीत नागम्मा यांच्या गळ्यातील सोन्याचे 1 तोळ्याचे मंगळसूत्र, अर्धा तोळ्याचे कानातले गहाण झाले आहे. त्यांनी मंगळवारी दुपारी 4च्या सुमारास पत्रकारांशी बोलताना माहिती दिली.
ನಾಗಮ್ಮ ಬಸವರಾಜ್ ಸಪ್ತಾಳೆ. ರಂಗಪಂಚಮಿ ದಿನ ಅವ್ರದ್ದು ಬಿ ಅತ್ತಿನೇ ಆತಾರ ನಮಗೆ. ಆ ದಿನ ಏನಾಗ್ಯದ್ರಿ, ಕೋಳ್ಗಳು ಅವ್ರ ಮನೆ ಕಡೆ ಹೋಗ್ಯಾವ, ಆಚೆ ಕಡೆ ಸೋಮನಾಥ ಹೊನ್ಕೋರೆ, ಸೋಮನಾಥ ರೇವಪ್ಪ ಹೊನ್ಕೋರೆ ಅನ್ನೋದು ಅವ್ರದ್ದು ಬಿ ಮನೆಗೆ ಬಿಡೋಣ ಕೋಳ್ಗಳು ಹೋತಾರ ನಮ್ಮ ಕಡೆ. ಆ್ಯಂಡ್ ಆ ದಿನ ಅವ ಬಿ ಮೊನ್ನೆ ದಿನ ಕೋಳ್ಗಳು ಬಂದವ ಅನ್ಕಿಸ್ರ ಅವ ಬಿ ಬೈದಾನ. ಅವ್ರು ಮೂರು ಇವರು ಈ ಕಡೆ ಸೋಮನಾಥ ಹೊನ್ಕೋರೆ ಬಿ ಬೈದಾನ, ಈ ಕಡೆ ಲಕ್ಷ್ಮೀಬಾಯಿ ರಾಮಚಂದ್ರ ಸಪ್ತಾಳೆ ಆಕೆ ಬಿ ಕೋಳ್ಗಳು ಬರೋಣ ಈ ಕಡೆ ಕೋಳ್ಗಳು ಬಿಡ್ತೀರಂಟಿ ಹಂಗ ಹಿಂಗ ಬೈದಾರ ಆಕಿ. ಆ್ಯಂಡ್ ಆಕಿ ಬೈಯನ ನಾ ಬಿ ಬೈದಿದ್ದ. ಅಂದ್ರೆ ಇಬ್ರದ್ದು ನಮ್ದು ವಾದ ವಾದ ಆಗ್ಯದ. ಅವ್ರು ಬಿ ಬೈದಾರ, ನಾ ಬಿ ಬೈದಿದ. ಆ್ಯಂಡ್ ಬೈಯನ ರಂಗಪಂಚಮಿ ದಿನ ಇಟ್ಟೆಲ್ಲ ಆಗ್ಯದ. ಎಲ್ಲರೂ ಅವ್ರ ಮನ್ಯಾಗ ಅವ್ರ ಗಪ್ ಕೂತಾರ, ನಮ್ಮ ಮನ್ಯಾಗ ನಾವು ಗಪ್ ಕೂತಿದ್ದೇವೆ. ಆ್ಯಂಡ್ ಗಪ್ ಕೂತ್ ಬಳಿಕ ಆ್ಯಂಡ್ ಅವರು ಬಿ ಅನು ಬಿ ಅಂದಿಲ್ಲ ವಿಷಯ, ನಾವು ಬಿ ಅನು ಬಿ ವಾಡಸಿಲ್ಲ ವಿಷಯ. ಆ್ಯಂಡ್ ವಾಡಸಿಲ್ಲ ಕಾಲ ಮೊನ್ನೆ ದಿನ ನಿನ್ನೆ ಏನ್ ಮಾಡ್ಯಾರ ಇವರು, ಮುಂಜಾನೆ ನಾವು ನಾವು ಎದ್ದು ನಮ್ಮ ನಮ್ಮ ಮನೆಯಾಗ ನಾವು ಮಾಡ್ಲಿಕತ್ತಿದ್ದೆವು. ಇವ್ರು ಬಿ ಎದ್ದು ಮನೆ ಬಾಡಿಗೆ ಹೊಂಟಿ ಟ್ರಾಕ್ಟರ್ ತಗೊಂಡು.
जखमी बसवराज सप्ताळे यांच्यावर सोलापुरातील एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू असून या मारहाणी संदर्भात त्यांनी पत्रकारांशी बोलताना सविस्तर माहिती दिली आहे.
बसवराज रत्मन्ना सप्ताळे, प्राथमिक आरोग्य केंद्र कंदलगाव राहतो. आमचं भांडण घरच्यांचं रंगपंचमी दिवशी महिला मंडळाचं, आमच्या काकूचं, ह्यांचं घरच्या घरी झालं होतं. ते मला काय माहीत नाही. ते राग धरून मला सोमवारी 8 ते 8:30 दरम्यान मुत्ताना रामचंद्र सप्ताळे, योगेश रामचंद्र सप्ताळे आणि रेवप्पा हनकोरे आणि मंगल हनकोरे आणि लक्ष्मीबाई रामचंद्र सप्ताळे यांनी सगळेजण बाहेर येऊस आमच्या मालकीला मारत होते. मग बाहेर येऊन बघितलं तर सगळेजण मारायला लागले होते. मग मला पण मारले आणि एक पैसा आणि एक सळई आणि लाकड्याने मारहाण केल्यानंतर मग मुक्का मार लागल्यानं मला काहीच कळलं नाही तेव्हा. आणि मला धमकी पण दिल्या त्याच्यानंतर की एक मिनिट.